श्रावण महिन्यामध्ये आपल्या घरोघरी प्रत्येक शुक्रवारी एका प्रतिमेचं पूजन केलं जातं. या प्रतिमेमध्ये भगवान विष्णूंचा अवतार असणारे नरसिंह, यानंतर कालियामर्दन करणारा श्रीकृष्ण, तसेच मध्यभागी मुलांना खेळवणाऱ्या जरा व जिवंतिका या देवी आणि सगळ्यात खाली बुध आणि बृहस्पती या सर्वांचा फोटोमध्ये समावेश असतो. तर एकाच प्रतिमेमध्ये या सर्व देवी देवतांचं असण्याचं काय महत्त्व आहे किंवा या पूजेचं काय महत्त्व आहे ते आज आपण या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. बऱ्याचशा ठिकाणी या पूजेला जीविता मातेची पूजा म्हणून देखील ओळखले जाते. या देवींच्या प्रतिमेच्या रूपात यांची पूजा केली जाते. संपूर्ण श्रावण महिना या प्रतिमेचं पूजन मातृशक्तीकडून केलं जातं व आपल्या अपत्यांच्या मंगलतेची प्रार्थना केली जाते. या प्रतिमा विशेष अर्थपूर्ण आहेत. एकाच प्रतिमेत चार वेगवेगळ्या देवता आहेत. वरवर पाहता यांचा परस्परांशी काहीही संबंध नाही. यांच्या स्वतंत्र अशा प्रतिमा आहेत. संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर अगदी संपूर्ण भारतात या प्रतिमेचं पूजन केलं जातं. पहिल्या प्रतिमेमध्ये भगवान विष्णूंचा अवतार असलेले नरसिंह आपल्या बाळभक्तांसाठी प्रगट झालेले. ही कथा आपल्या सर्वांना परिचयाची आहे. बाळ प्रल्हादाचे हिरण्यकशिपूपासून म्हणजेच दैत्यापासून रक्षण करणे ह्याच मूळ उद्देशानं भगवंताने हा अवतार धारण केला. बालकाचं रक्षण आणि ब बालभक्तासाठी आपला अवतार धारण केलेली देवता म्हणून या नरसिंह भगवानाची पूजा केली जाते. म्हणजेच घरात उडवणाऱ्या आपत्तीपासून नरसिंह बाळाचा बचाव करतात, जसे की उंचावरून पडणे, अन्नातून विषबाधा होणे, आगीपासून होणारी इत्यादी हानी. यानंतर येतात कालियामर्दन करणारा श्रीकृष्ण. यातील नाग आणि गोपाळकृष्ण दोन्हीही श्रावणातील आराध्य दैवत. मग नाग प्रतिमा वेगळी आणि कृष्ण प्रतिमा वेगळी न देता कालियामर्दन करणारा श्रीकृष्णच का? आपण जर कालियामर्दन करणारा प्रसंगाचा विचार केला तर लक्षात येईल की या प्रसंगात कृष्ण आणि त्यांचे मित्र खेळत असताना त्यांचा चेंडू यमुनेच्या डोहात गेला आणि कृष्णाने तो परत आणला. खेळणाऱ्या आणि बागडणाऱ्या मुलांवर आलेला प्रस वाईट प्रसंग कृष्णाने कशा प्रकारे दूर केला, तसेच कालियाला न मारता त्यालाही अभय देऊन दूर जाण्याचा आदेश दिला. नाग हा सरपटणाऱ्या प्राण्यांपैकी मुख्य, पण सरपटणाऱ्या प्राण्यांपासून वाचवणारा, तसेच महत्त्वाच्या प्राण्यांना अभय देणारा, खेळत बागडत असताना बालकांवर आलेल्या वाईट प्रसंगापासून वाचवणारा कृष्ण येथे कालियामर्दन स्वरूपात पूजला जातो. म्हणजेच कालियामर्दन कृष्णाला कालियामर्दन करणारा कृष्ण हा बाहेरच्या आपत्तीपासून रक्षण करतो, जसे की खेळताना येणारी आपत्ती, पाण्यापासूनचे संकट, सरपटणाऱ्या पाण्यां प्राण्यांचे भय इत्यादीपासून बचाव करतात. घर आणि घराबाहेर बाळांवरती येणाऱ्या संकटापासून हे दोन्ही देव बालकांचे रक्षण करतात. म्हणून Jivati प्रतिमेत यांचे दुसरे स्थान आहे.
यानंतर येतात त्या जरा व जिवंतिका. जरा व जिवंतिका या यक्षगणातील देवता. जरा या यक्षिणीबद्दल महाभारतामध्ये एक कथा येते. मगध नरेश ब्रह्मरथ याला दोन राण्या होत्या. दोन्ही राण्यांवरती त्याचे सारखेच प्रेम होते. परंतु राजाला पुत्र व पुत्री काहीही नसल्याने राजा चिंतित होता. याच सुमारास नगराजवळील उपवनामध्ये ऋषी चंडकौशिक आल्याचे राजाला समजते. राजा त्यांचे दर्शन घेऊन आपली चिंता प्रकट करतो. ऋषी राजाला प्रसादामध्ये आंबा देतात व राणीला खायला द्या म्हणून सांगतात. दोन्ही राण्यांवरती समान प्रेम असल्यामुळे राजा आंब्याचे दोन समान भाग करतो व राण्यांना देतो. कालांतराने दोन्ही राण्यांना पुत्र होतो, परंतु केवळ अर्धा अर्धा. अशा विचित्र आणि अर्धवट अभ्रकांना राजा जंगलात घेऊन जातो आणि तिथेच टाकून तो नगरामध्ये वापस येतो. याच वेळेस तेथून जरा नामक यक्षिणी जात असते. हे दोन्ही अभ्रक तुकड्यांना हातात घेते आणि आपल्या अवयव सांधण्याच्या कलेने हे दोन्हीही अवयव सांधते. जराने सांधलेले अभ्रक संध्यासमयास ब्रह्मरथ राजाला ती आणून देते. जरा यक्षिणीने सांधले म्हणून राजा त्यांचे नाव जरासंध ठेवतो आणि जरा यक्षिणीच्या उपकाराप्रित्यर्थ नगरात देऊळ बांधून तिला मगधाच्या इष्टदेवतेचा मान देतो. त्याचप्रमाणे जरा देवतेचा वार्षिक महोत्सव देखील सुरू होतो. अशी ही जरादेवी. जरेसारखीच सखी जिवंतिका. जिवंतिका या शब्दाचा अपभ्रंश जिवती. जिवंतकी जिवंतिकेचा अर्थ होतो दीर्घायुष्य प्रदान करणारी. बालकांच्या दीर्घायुष्याची कामना करून या देवीची पूजा केली जाते. ही देवी पाळण्यात व आजूबाजूंनी बालकांना खेळवत असल्याच्या रूपात दाखवतात. प्रतिमेत सगळ्यात शेवटी येतात बुध व बृहस्पती. बुध ग्रह हत्तीवर बसलेला असून हाती अंकुश धारण करतो, तर बृहस्पती वाघावर बसलेला आणि हातात चाबूक घेतलेला दाखवतात. बुधाच्या प्रभावाने जातकाला अलौकिक बुद्धिमत्ता, आकर्षक व्यक्तिमत्व, वाक्यपटुत्वता इत्यादी गुण प्राप्त होतात. तर बृहस्पतीच्या प्रभावाने शैक्षणिक प्रगती, आध्यात्मिक उन्नती, विवेकबुद्धी जागृत होते. बुधाचं वाहन हत्ती. हत्ती हे उन्मत्तेचं प्रतीक आहे. मानवी मनाला येणारी उन्मत्तता आपल्या बुद्धिमत्तेने व्यक्तित्वाचा अंकुश घालून आवर घालावा हे बुध प्रतिमेवरून लक्षात येते. बृहस्पतीचं वाहन वाघ हे अहंकाराचं प्रतीक. मानवी मनाला अहंकार लवकर चिटकतो. अहंकार मानवाच्या सर्व प्रकारच्या प्रगतीमध्ये व आध्यात्मिक साधनेतही बाधक ठरतो. त्यावर आपण ज्ञानाच्या आणि गुरुकृपेच्या आशीर्वादाने ताबा मिळवावा हे बृहस्पती प्रतिमा आपल्याला शिकवते. म्हणूनच बुध व बृहस्पती यांना सुद्धा जीविती प्रतिमेत स्थान मिळालेलं आहे. एकूणच प्रतिमेचा क्रम लक्षात घेतला तर प्रथम रक्षक देवता, नंतर जन्मलेल्या बालकांचे रक्षण व दीर्घायुष्य देणारे देवता, नंतर व्यक्तिमत्व प्रभावित करणारे ग्रहदेवता असा हा जिवती प्रतिमेचा क्रम. एका मातृशक्तीने दुसऱ्या रक्षक व पालक शक्तीचे केलेले पूजन म्हणजेच जिवती पूजन. जगातील सर्व प्राणीमात्रांच्या उज्ज्वल भविष्याची व रक्षणाची प्रार्थना म्हणजेच जिवती पूजन.